नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? नक्कीच आनंदात असणार आणि स्वामी नामामध्ये दंग असणार. आपण श्री स्वामी समर्थ यांचे अनेक फोटो बघतो, परंतु तुमच्या मनामध्ये कधी असा प्रश्न आलाय का की स्वामी समर्थ महाराजांचा पहिला फोटो हा कुणी काढला असेल आणि कधी काढला असेल? तर याचंच उत्तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला माहित आहे का, स्वामी समर्थांचा पहिला फोटो चक्क कोडॅक कंपनीने काढला होता. तीच कोडॅक कंपनी ज्यांनी फोटोग्राफी फिल्म्समध्ये अक्षरशः क्रांती घडवून आणली आणि फोटोग्राफी सामान्य लोकांपर्यंत आणून ठेवली. अर्थात येऊ घातलेल्या डिजिटल युगाकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आणि जानेवारी दोन हजार बारा मध्ये कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली. तर श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कोडॅक कंपनीने काढलेला पहिला वहिला फोटोची कहाणी खूपच रंजक आहे. चला तर जाणून घेऊया स्वामी समर्थ महाराजांच्या पहिल्या वहिल्या फोटोची कहाणी. त्यावेळी स्वामी समर्थ यांची कीर्ती सगळीकडे दुमदुमत होती. त्यांच्या चमत्काराच्या कथांनी मुंबईतील वर्तमानपत्राचे रकाने भरून वाहत होते. मुंबईतील ब्रिटिश सरकारनेही याची दखल घेतली. त्यावेळच्या अक्कलकोटच्या राजाला स्वामी समर्थ यांची योग्य ती काळजी घेण्यास सांगितले होते. कोडॅक कंपनीची ती सुरुवात होती. आपल्या कंपनीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कंपनीने प्रसिद्ध व्यक्तींचे छायाचित्र काढण्यास सुरुवात केली होती. स्वामींची कीर्ती आता ब्रिटिश सरकारमार्फत कोडॅक कंपनीकडे पोहोचली. कंपनीला स्वामींचा फोटो काढता आला तर आपल्या कंपनीला लोकप्रियता लाभून चांगला फायदा होऊ शकतो असे वाटले. त्या अनुषंगाने त्यांनी एक युरोपियन फोटोग्राफर खास कॅमेरा आणि आवश्यक त्या छायाचित्राच्या साधनासह भारतात पाठवला. फोटोग्राफर ताबडतोब अक्कलकोट येथे आला आणि स्वामींच्या काही भक्तांपाशी त्याने त्याच्या भारतात येण्याचे कारण सांगितले. परंतु भक्तांना त्यात स्वारस्य वाटले नाही आणि आणि स्वामी समर्थ यांचा फोटो त्यांच्या परवानगीशिवाय काढता येणार नाही अशी सूचना त्यांनी फोटोग्राफरला दिली. फोटोग्राफर त्यांच्या नकारात्मक प्रतिसादाने थोडासा नाराज झाला आणि मनातल्या मनात त्याने स्वामींचा फोटो काढण्याचे आव्हान स्वीकारले. गुपचूप स्वामींचा फोटो काढून आपण त्यांना नेऊन दाखवावे असे त्याने ठरवले. स्वामी समर्थ आणि त्यांचे भक्त जिथे बसायचे त्या जागेपासून दूर आणि कुणाच्या लक्षात येणार नाही अशा पद्धतीने त्याने कॅमेरा आणि ट्रायपॉड सेट केला. आपले फोटोग्राफी तंत्रविज्ञान हे निरक्षर भक्तांच्या बुद्धीपलीकडील आहे, त्यामुळे विरोध होणार नाही असे त्याला वाटले आणि झालेही तसेच. सगळ्यांच्या नकळत त्यांनी स्वामी समर्थांचा एका विशिष्ट कोनातून फोटो घेतला. स्वामींच्या परवानगीशिवाय फोटो काढल्यानंतर तो खुश झाला आणि आपले आव्हान पूर्ण झाले असे त्याला वाटले. त्याने वेळ न दवडता फिल्मची प्लेट डेव्हलप केली, त्याचे प्रिंट्स घेतले आणि मोठ्या आनंदाने तो स्वामींकडे आला. स्वामींची फोटोवरील प्रतिक्रिया बघण्याची त्याला उत्सुकता होती आणि स्वामींच्या फोटोची प्रिंट स्वामींच्या हातात दिली. पण स्वामींनी जसा फोटो हातात घेतला तसा एका भक्ताच्या हातात दिला.
भक्ताने फोटो पाहून खंडोबाचे छायाचित्र किती अप्रतिम आले आहे असे म्हटले. त्याने तो फोटो दुसऱ्या भक्तांकडे दिला. त्याने हा तर प्रभू श्रीरामांचा फोटो आहे असे म्हटले. आता तो फोटो सर्व भक्तांमध्ये फिरू लागला आणि प्रत्येकाने त्याच्या वैयक्तिक कुलदेवतेला त्या फोटोत बघितले. आता आश्चर्यचकित होण्याची पाळी फोटोग्राफरवर आली. मी स्वामींचा फोटो काढला आणि प्रत्येकजण वेगळेच नाव घेतो आहे हे बघून कमाल आहे. तुम्हाला तुमच्या स्वामींचा फोटो ओळखता येत नाही काय, असे त्याने लोकांना म्हटले. त्या फोटोग्राफरने तो फोटो स्वतःच्या ताब्यात घेतला आणि स्वामींना विनंती केली की हा तुमचा फोटो आहे, कृपया कसा आला आहे ते सांगा. स्वामींनी फोटो हातात घेऊन मिस्किलपणे निरखला आणि त्यांना हसू आले. फोटोग्राफर भांबावून गेला आणि तो प्रश्नार्थक नजरेने स्वामींकडे बघू लागला. स्वामींनी त्या फोटोग्राफरकडे बघितले आणि म्हणाले, मी खरंच इतका मजेशीर दिसतो का? असे म्हणत फोटो पुन्हा फोटोग्राफरकडे दिला. फोटोग्राफरने पुन्हा फोटो बघितला आणि त्यावर माकडाचे छायाचित्र बघून भयंकर दचकला. आपण जो स्वामींच्या परवानगीशिवाय फोटो काढण्याचा शहाणपणा केला आणि यंत्रावर विसंबून राहण्याचा अति आत्मविश्वास दाखवला, त्याचे हे फलित आहे याची त्याला जाणीव झाली. फोटोग्राफरने स्वामींची क्षमा मागितली आणि म्हणाला, महाराज, आमची ही एक नवीन कंपनी आहे आणि आम्हाला भारतातील संतांचे फोटो प्रकाशित करून ते लोकप्रिय करण्याची इच्छा आहे. मला तुमचा फोटो काढण्यासाठी येथे युरोपहून खास पाठवले आहे. कृपया दयाळू व्हा आणि मला आपला फोटो घेण्यास परवानगी द्या. आपले चित्र पवित्र आहे आणि आपल्या अनेक भक्तांना स्वतःच्या घरात ठेवता येईल. आपल्या दर्शनाचा लाभ त्यांना घेता येईल. स्वामी समर्थांनी हसत हसत त्याला फोटो घेण्याची परवानगी दिली. त्याने पुन्हा एकदा फोटो काढला आणि तो इतका छान आला की प्रत्येकाने त्या फोटोचे कौतुक केले आणि फोटोग्राफरची तारीफही केली. तर हाच तो पहिला वहिला स्वामी समर्थांचा फोटो. त्यानंतर अनेक छायाचित्रकारांनी स्वामी समर्थांचे फोटो काढले. त्यात विदेशी छायाचित्रकारांचाही समावेश होता. स्वामी समर्थांचे काही ओरिजिनल फोटो मी तुम्हाला इथे बघण्यासाठी देत आहे. आजच्या व्हिडिओतली तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे जर काही सजेशन असतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.